पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना विरुद्ध भाजप असा तिरंगी सामना रंगणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार छायाताई जाधव आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई, तुमची राजकीय पार्श्वभूमी काय आहे यापूर्वीची?
नमस्कार, मी सौ छाया सुभाष जाधव. मी दोन हजार बारा ते सन दोन हजार सतरा या कालावधीमध्ये स शिरवळची स आदर्श सरपंच म्हणून काम करत होते आणि आत्ता दोन हजार बावीस ते आत्ता विद्यमान सदस्य आहे.
मग तुम्ही सरपंच असताना त्या काळात जी काय कामं झाली तर त्यात महत्त्वाची कामं कोणती झाली, विकास कामे?
शिरवळची विकास कामं तर खूप झाली. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही शिरवळचे रस्ते पाहतात, तसेच भुयारी गटारे आहेत, अजून स्ट्रीट लाईट आहेत, समाज मंदिर आहेत, शाळा आहेत, अशी विविध प्रकारची विकास कामं झालेली आहेत.
ह्या सर्व विकास कामांमध्ये तुम्हाला मोलाचं सहकार्य कुणाचं मिळालं काय?
मला सर्वप्रथम महाराष्ट्राचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, तसेच मी सरपंच असताना आत्ताचे जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते ते माझ्याबरोबर उपसरपंच म्हणून काम करत होते. पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र अण्णा तांबे हेही माझ्याबरोबर काम करत होते. यांचं मार मार्गदर्शन मला खूप लाभलेलं आहे.
म्हणजे एक चांगला योगायोग आलाय, तुम्ही सरपंच असताना जे उपसरपंच म्हणून जोडीला होते तर तीच जोडी आत्ता गटाला आणि गणाला पण आली आहे <laughs> शिरवळला.
हां, हे हे तर खरं खूपच म्हणजे चांग चांगली गोष्ट आहे की मी सरपंच असताना आणि उदयदादा उपसरपंच असताना शिरवळचा जो विकास झालेला आहे तो विकास सर्वांनी पाहतच आहात आणि आता पण दादा गटासाठी आणि मी गणासाठी उभी आहोत. आमच्यावर ही जबाबदारी सर्व गावातील जनतेने तसेच आमच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी आमच्यावर आत्ता ही जबाबदारी सोपवलेली आहे.
मग आता प्रचार वगैरे चालू आहे, मतदारांचा कसा, महिलांचा, बाकीच्या मतदारांचा कसा रिस्पॉन्स येतोय?
हो, तसं तर खूप चांगलं आहे, कारण मी सरपंच असताना जी विकास कामं झालेली ते लोकांच्या नजरेखाली आहेत की लोकांना अजून पण वाटतं की म्हणजे ही कामं न भूतो न भविष्यती आहेत, की असं रस्त्याची कामं तर आता इतके सुंदर कामं झालेली आहेत ही, आणि अजूनही आम्ही म्हणजे लोकांच्या अडीअडचणीसाठी त्यांची कामं करत आहोत. त्याच्यामुळे मला लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
आता निवडून आल्यानंतर शिरवळ पंचायत समिती गणासाठी तुमचं विजन काय असणार आहे?
जसं शिरवळचा चेहरा मोहरा बदलला आहे, शिरवळला जशी विकास कामं झालेली आहेत, तसेच शिंदेवाडी, देवघर पुनर्वसन आणि गावडेवाडी ही जी गावं आहेत ही गावं पण मला शिरवळसारखीच करायची आहेत. शिरवळला जशी कामं झालेली आहेत अशी प्रतिकृती की ह्या बाकीच्या गावातून उभी राहील.
आता शिंदेवाडीचा अ, कचऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, मग त्या कचऱ्याच्या प्रश्नाबाबत तुम्ही काय अ, डोक्यात नियोजन आहे, काय करणार आहात काय?
आत्ता मी दोन हजार बावीसपासून विद्यमान सदस्य म्हणून काम पाहते. आत्ताचे सरपंच रविराज बापू दुधगावकर आहेत आणि त्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून शिरवळचा घनकचरा प्रकल्प चालू झालेला आहे आणि हा पूर्णतः शंभर टक्के पूर्ण झालेला आहे. तर ह्या सर्व गावांचा आता म्हणजे सगळीकडेच कचऱ्याचा प्रश्न भेडसावतच असतो. तुम्ही आजूबाजूची पण गावं बघा, पण तिथे पण कचऱ्याचा प्रश्न आहेच. तर हा कचरा संकलन करून आम्ही शिरवळमध्ये आणणार आहे आणि ह्या कचऱ्या म्हणजे पूर्ण ही गावं कचरामुक्त करणार आहोत.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी आव्हान करेन की जसा माझ्याकडून म्हणजे माझ्याबरोबर असणारे सर्व सदस्य असतील दोन हजार बारा ते सतरा आणि आत्ताही मी सदस्य आहे, तर या आमच्या कालावधीमध्ये खूप काही कामं चांगलेली झाली आहे. आम्हाला जी आता तुम्ही सर्वांनी संधी दिलेली आहे या संधीचं सोनं करण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध राहीन आणि मतदारांनी मला चांगल्या प्रकारे निवडून द्यावं अशी मी विनंती करेन.
या निवडणुकीला तुम्ही अ, कशा पद्धतीने सामोरे जाताय?
माननीय मकरंदआबा पाटील मंत्री महोदय आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदयदादा कबुले, तसेच पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र अण्णा तांबे, लोकनियुक्त सरपंच रविराज बापू दुधगावकर यांच्या प्रेरणेतून जो काही आपल्या शिरवळचा विकास झालेला आहे आणि शिरवळचा नावलौकिक महाराष्ट्रभर झालेला आहे, त्यांच्याप्रमाणेच त्यांच्या पावलावर पाऊल ठेव पाऊल ठेवून या सर्व गणाचा विकास करण्याची माझ्या मला संधी द्या आणि या संधीचं सोनं करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
शिरवळ.
जनतेने व सर्व मा आपल्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, विश्वास मी नेहमीच सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करेन आणि लोकांना आव्हान करेन की मग शिरवळ गावात जसा मला प्रतिसाद दिलात तसाच आता पंचायत समिती गणासाठी मला असाच प्र उदंड प्रतिसाद द्या आणि मला भरपूर मताने निवडून द्या असं मी सर्व जनतेला आव्हान करेन आणि तुमच्या सर्व सुखदुःखात सहभागी होईल आणि तुमच्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर एकूणच शिरवळच्या महिला सबलीकरण, रोजगाराच्या संधी, पर्यावरण असेल या सर्व विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाणार आहे. एकंदरीतच जे काय आहे ते चित्र निकालानंतर स्पष्ट होईलच, पण तुम्ही दिलेल्या ज्या प्रतिक्रिया आहेत, तुमच्या ज्या भावना आहेत त्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शिरवळ गणातील सर्व मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.